नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जगातील सर्वात गुंतागुंतीची आणि तितकीच गूढ गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे मानवी मन. आपण अनेकदा कोणाच्या तरी प्रेमात असतो किंवा कोणीतरी आपल्यावर प्रेम करतंय असं आपल्याला वाटत असतं, पण समोरची व्यक्ती जेव्हा फक्त I love you म्हणते तेव्हाच तिचं प्रेम खरं असतं का? मानसशास्त्र असं सांगतं की जगातील सर्वात सुंदर खोटं हे शब्दातून बोललं जातं. अनेकदा जी व्यक्ती शब्दातून प्रेमाचा अथांग वर्षाव करते ती प्रत्यक्षात फक्त आकर्षणाच्या लाटेवर स्वार झालेली असू शकते. पण खरं प्रेम हे शब्दाचं गुलाम नसतं, ते संवादापेक्षा जास्त कृतीमध्ये, श्वासामध्ये आणि नजरेत सामावलेलं असतं. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासमोर शब्दांचा डोंगर उभा करणार नाही, पण तिच्या छोट्या छोट्या कृतीतून ती असे काही संकेत देऊन जाईल जे कोणालाही सहज उमजत नाहीत. आजच्या या धावपळीच्या आणि दिखाऊ जगात जिथे नाती स्वार्थावर आधारलेली असतात, तिथे कोणीतरी आपल्यावर मनापासून प्रेम करते हे कसं ओळखायचं? मानसशास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यावर जीवापाड प्रेम करते तेव्हा तिची शरीर बोली, तिचे निर्णय आणि तिचं तुमच्यासोबतचं वागणं पूर्णपणे बदलून जातं. ती व्यक्ती न बोलताही आपल्या भावनांचा असा काही पुरावा देते की जो कोणत्याही शब्दापेक्षा मोठा असतो. आज आपण अशा एका भावनिक प्रवासावर निघणार आहोत जिथे आपण समोरच्या व्यक्तीच्या मनाचा आरसा बघणार आहोत. आम्ही तुमच्यासाठी शोधून काढले आहेत असे अकरा सायकोलॉजिकल संकेत. हे जर तुम्हाला तुमच्या पार्टनरमध्ये किंवा त्या खास व्यक्तीमध्ये दिसले तर डोळे मिटून विश्वास ठेवा की त्या व्यक्तीने त्याचं संपूर्ण आयुष्य तुमच्या नावावर केलं आहे. यातील काही संकेत इतके सूक्ष्म आहेत की ते ओळखण्यासाठी तुम्हाला तुमच्या मनाचे डोळे उघडावे लागतील. तर शेवटचे काही संकेत इतके खोल आणि भावनिक आहेत की ते ऐकताना कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी येईल आणि तुम्हाला त्या व्यक्तीच्या प्रेमाची तीव्रता समजेल. चला तर मग या रहस्याचा उलगडा करूया. संकेत नंबर एक, तुमच्या शांततेलाही समजून घेणे. खरं प्रेम तिथे सुरू होतं जिथे शब्दांची गरज संपते. आपण अनेकदा अशा लोकांच्या सहवासात असतो ज्यांना सतत बोलून आपलं मत पटवून द्यावं लागतं. पण जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यावर मनापासून प्रेम करते तेव्हा तिला तुमचं बोलणं तर समजतंच, पण तुमच्या जड झालेल्या शांततेमागचा अर्थही क्षणात कळतो. मानसशास्त्र याला इमोशनल सिंक्रोनायझेशन म्हणतात. याचा अर्थ असा की त्या व्यक्तीची आणि तुमची मन एकाच लहरीवर काम करू लागतात. कल्पना करा, एखाद्या गोष्टीमुळे तुमचं मन अस्वस्थ आहे, तुम्ही कोणाशीही बोलत नाही आहात, तरीही ती व्यक्ती तुमच्या जवळ येऊन फक्त तुमचा हात हातात घेते किंवा तुमच्या खांद्यावर हात ठेवते. त्यांना हेही विचारायची गरज नसते की काय झालंय, कारण त्यांना तुमच्या डोळ्यातील हरवलेली चमक आधीच दिसलेली असते. काय झालं असा प्रश्नांचा भडीमार करण्यापेक्षा मी तुझ्या सोबत आहे हा जो मूक विश्वास त्यांच्या उपस्थितीत असतो तो जगातील कोणत्याही शब्दापेक्षा जास्त शक्तिशाली असतो. तुमचं मौन ज्याला वाचता येतं तोच खऱ्या अर्थाने तुमच्या आत्म्याच्या सर्वात जवळ असतो. अशी व्यक्ती तुमच्या शांततेचा आदर करते, कारण त्यांना ठाऊक असतं की कधी कधी शब्दांपेक्षा सोबत असणं जास्त महत्त्वाचं असतं. शांतता समजून घेणं ही एक कला आहे, पण प्रेमातली हीच व्यक्ती तुमच्या त्या बारीक गोष्टीही टिपते ज्या तुम्ही कधीच जाणीवपूर्वक बोलून दाखवत नाही. ती म्हणजे लहान सहान गोष्टी लक्षात ठेवणे. मनापासून प्रेम करणारी व्यक्ती तुमच्याबद्दल अशा काही गोष्टींची नोंद ठेवते ज्या कदाचित तुम्ही स्वतःही विसरून गेला असाल. खरं प्रेम मोठ्या आणि महागड्या भेटवस्तूंमध्ये नसतं, तर ते त्या मायक्रो डिटेल्समध्ये असतं जे समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल माहीत असतात. तुम्ही एखाद्या मॉलमध्ये फिरताना सहज बोलून गेलात की हा परफ्यूम छान आहे आणि काही दिवसांनी तुमच्या वाढदिवसाला किंवा कोणत्याही कारणाशिवाय तीच वस्तू तुमच्यासमोर येते, तेव्हा ती फक्त एक गिफ्ट नसतं, तो त्या व्यक्तीने तुमच्या शब्दांना दिलेला सन्मान असतो. जेव्हा ती व्यक्ती तुमची आवडती गोष्ट न सांगता तुमच्यासाठी अचानक उपलब्ध करून देते किंवा तुमच्या आजारपणात किंवा तणावात असताना तुम्हाला नेमकी कोणती गोष्ट शांत करेल हे शब्दांशिवाय ओळखते, तेव्हा त्यामागे केवळ पैसा किंवा कर्तव्य नसतं, तर त्यामागे तुमच्या प्रती असलेली त्यांची अचूक निरीक्षण शक्ती आणि ओढ असते. तुमची प्रत्येक छोटी इच्छा पूर्ण करणं ही त्यांच्यासाठी केवळ जबाबदारी नसून त्यांच्या स्वतःच्या आनंदाचं एक साधन असतं. अशा व्यक्तीकडे बघून तुम्हाला जाणीव होते की या अथांग जगात कोणीतरी एक असं आहे ज्याचं पूर्ण लक्ष तुमच्या अस्तित्वावर आणि तुमच्या सुखावर केंद्रित आहे. पण त्यापेक्षाही महत्वाचं असतं जेव्हा ती व्यक्ती स्वतःचं काम, मोबाईल आणि जग विसरून फक्त तुम्हाला वेळ देते. म्हणूनच संकेत नंबर तीन, क्वालिटी टाइम घालवण्यावर जोर. आजच्या वेगवान आणि डिजिटल युगात वेळ ही सर्वात दुर्मिळ आणि महागडी भेट बनली आहे. आपण एकाच खोलीत असून एकमेकांच्या हातात मोबाईल घेऊन बसलेलो असतो, पण जर एखादी व्यक्ती त्यांच्या अत्यंत व्यस्त वेळापत्रकातून फक्त तुमच्यासाठी वेळ बाजूला काढत असेल, तर ते त्यांच्या मनात असलेल्या अथांग प्रेमाचं सर्वात मोठं प्रमाण आहे. इथे वेळ देणं म्हणजे केवळ शरीरानं उपस्थित राहणं नाही, तर मनानं तुमच्यात गुंतणं होय. जेव्हा ती व्यक्ती फोन सायलेंटवर टाकते, लॅपटॉप बंद करते आणि फक्त तुमच्याशी संवाद साधते, तेव्हा त्या वेळेला क्वालिटी टाइम म्हणतात. तुमच्या डोळ्यात बघून बोलणं, तुमच्या गप्पांमध्ये मनापासून रस घेणं आणि त्या क्षणात पूर्णपणे समर्पित होणं हे प्रेमाचं एक पवित्र रूप आहे. मनापासून प्रेम करणाऱ्या व्यक्तीला तुमच्यासोबत साधं पार्कमध्ये बसून राहणं किंवा शांतपणे चालत जाणंही एखाद्या मोठ्या सहलीपेक्षा जास्त सुखद वाटतं. त्यांच्यासाठी जगातील इतर कोणत्याही मनोरंजनापेक्षा तुमच्यासोबत घालवलेले दोन क्षण जास्त मौल्यवान असतात, कारण त्या क्षणांमध्ये ते पुन्हा एकदा तुमच्या प्रेमात पडत असतात. वेळ देणं सोपं असतं, पण समोरच्या व्यक्तीच्या सुखासाठी आणि नात्याच्या हितासाठी जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःच्या जुन्या सवयींना आणि स्वभावाला मुरड घालते, तो आहे संकेत नंबर चार, स्वतःला बदलायला तयार असणे. मानसशास्त्र असं सांगतं की माणूस सहसा कोणासाठीही स्वतःला बदलत नाही जोपर्यंत त्याच्या मनात त्या व्यक्तीबद्दल खूप जास्त आदर आणि प्रेम नसतं. जेव्हा प्रेम मनापासून असतं तेव्हा ती व्यक्ती स्वतःच्या अशा सवयी बदलायला आनंदाने तयार होते ज्या तुम्हाला त्रास देतात किंवा तुमच्या नात्यात अडथळा निर्माण करतात.
जर त्यांना माहीत असेल की त्यांच्या रागामुळे किंवा त्यांच्या एखाद्या विशिष्ट सवयीमुळे तुमच्या डोळ्यात पाणी येतंय, तर ते स्वतःच्या स्वभावावर जाणीवपूर्वक काम करू लागतात. हा बदल कोणीही जबरदस्तीने त्यांच्यावर लादलेला नसतो, तर तो तुमच्याप्रती असलेल्या निस्वार्थ प्रेमापोटी त्यांच्या आतून आलेला असतो. स्वतःच्या अहंकाराला बाजूला ठेवून मला बदलायचं आहे कारण मला तुला गमवायचं नाहीये, हा विचार मनात येणं म्हणजेच खरं प्रेम. समजा त्या व्यक्तीला खूप उशिरा उठायची सवय आहे, पण तुम्हाला सकाळी लवकर फिरून यायला आवडतं, तर तुमच्या आनंदासाठी ती व्यक्ती आपली झोप सोडून लवकर उठायला लागते. स्वतःच्या सोयीपेक्षा तुमच्या समाधानाला आणि आनंदाला सर्वोच्च प्राधान्य देणं हाच या बदलाचा मुख्य उद्देश असतो. स्वतःला बदलणं हे समर्पणाचं लक्षण आहे, पण खरं प्रेम हे कधी गुदमरल्यासारखं नसतं. ते तुमच्यावर कधीही बंधन लादत नाही. ते म्हणजे संकेत नंबर पाच, तुमचं स्वातंत्र्य हिरावून न घेणं. अनेकांना असं वाटतं की प्रेमात पडलं की चोवीस तास एकमेकांच्या सोबत राहिलं पाहिजे किंवा एकमेकांच्या प्रत्येक गोष्टीवर ताबा ठेवला पाहिजे, पण मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून हे चुकीचं आहे. जे प्रेम मनापासून असतं ते तुम्हाला कधीच पिंजऱ्यात ठेवत नाही, तर ते तुम्हाला उडायला आकाश देतं. जी व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करते ती तुमच्या स्वप्नांच्या आणि तुमच्या वैयक्तिक विकासाच्या आड कधीच येत नाही. तुम्हाला तुमच्या जुन्या मित्रांसोबत वेळ घालवायचा असेल, तुम्हाला तुमच्या आवडीच्या छंदासाठी एकटं राहायचं असेल किंवा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये एखादा मोठा निर्णय घ्यायचा असेल, तर ती व्यक्ती तुम्हाला पूर्ण पाठिंबा देते. ती तुमच्यावर संशय घेत नाही किंवा तुमच्यावर बंधन घालत नाही. उलट ती तुमच्या प्रगतीचा स्वतःपेक्षा जास्त आनंद घेते. खरं प्रेम करणाऱ्या व्यक्तीला हे पक्क माहीत असतं की तुम्ही जेव्हा स्वतःच्या आयुष्यात आनंदी आणि स्वतंत्र असाल तेव्हाच तुम्ही नात्यातही आपलं शंभर टक्के देऊ शकाल. तू फक्त माझा किंवा माझी आहेस म्हणण्यापेक्षा तू माझ्यासाठी काय आहेस हे शोधणं असं म्हणणं म्हणजे खरं प्रेम. तुमचं स्वातंत्र्य जपणं हीच त्या व्यक्तीने तुमच्यावर केलेल्या विश्वासाची सर्वात मोठी पावती असते. स्वातंत्र्य देणं ही खूप मोठी उदारता आहे, पण नातं टिकवण्यासाठी आणि तुम्हाला जपण्यासाठी जेव्हा स्वतःच्या सुखाचा आनंदाने बळी देण्याची वृत्ती येते, तो संकेत म्हणजे त्याग करण्याची तयारी. त्याग किंवा सॅक्रिफाईस हा शब्द ऐकायला थोडा जड वाटू शकतो, पण खऱ्या प्रेमाचा पाया याच एका शब्दावर उभा असतो. मनातून प्रेम करणारी व्यक्ती कधीच माझं काय असा विचार करत नाही. त्या व्यक्तीच्या लेखी तुमच्या आनंदाची किंमत ही स्वतःच्या सुखापेक्षा कितीतरी पटीने जास्त असते. हा त्याग खूप मोठ्या गोष्टींचाच असायला हवा असं नाही, तो रोजच्या जगण्यातील लहान लहान कृतींमधून दिसून येतो. उदाहरणार्थ, समजा त्या व्यक्तीला एखादा महत्त्वाचा कार्यक्रम अटेंड करायचा आहे, पण तुमची तब्येत अचानक बिघडली, तर ती व्यक्ती एका क्षणात आपला प्लॅन रद्द करून तुमच्या उशाशी येऊन बसते. त्यांच्या मनात माझं नुकसान झालं असा विचारही येत नाही, कारण त्यांच्यासाठी तुमची सोबत आणि तुमचं आरोग्य हेच सर्वात मोठं प्राधान्य असतं. स्वतःचा आवडता पदार्थ तुमच्यासाठी सोडून देण्यापासून ते आपल्या करिअरमधील महत्त्वाचे निर्णय तुमच्या सोयीनुसार घेण्यापर्यंत त्यांची प्रत्येक कृती हेच सांगते की त्यांच्या आयुष्यात स्व उरलेला नसून तू किंवा आपण ही भावना प्रबळ झाली आहे. त्यांच्या त्यागामध्ये कधी उपकाराची भाषा नसते, तर फक्त निस्वार्थ समर्पण असतं.
त्याग करणारी व्यक्ती तुमच्यासाठी जगाशी लढायला तयार असते, पण जेव्हा तुमच्या हातातून काही चुकतं तेव्हा ती तुम्हाला टोमणे मारण्याऐवजी सावरून घेते. आणि तोच आहे आपला सातवा संकेत, तुमच्या चुका समजून घेणे. या जगात कोणीच परिपूर्ण नाही. चुका हे मानवी स्वभावाचा एक अविभाज्य भाग आहेत. पण जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यावर मनापासून प्रेम करते तेव्हा ती तुमच्या चुकांकडे निकालाच्या दृष्टीने बघत नाही, तर सुधारण्याच्या दृष्टीने बघते. साध्या नात्यात चुका झाल्या की लोक एकमेकांना दोष देतात, अपमान करतात किंवा ती चूक वारंवार आठवून देतात. पण खरं प्रेम करणाऱ्या व्यक्तीची वागणूक याच्या अगदी उलट असते. ती व्यक्ती तुमच्या कमतरतांचा स्वीकार करते. जेव्हा तुमच्याकडून एखादी मोठी चूक होते तेव्हा ती व्यक्ती "मी तुला आधीच सांगितलं होतं" असं म्हणून तुम्हाला आणखीन खच्ची करत नाही. उलट उलट ती तुमचा हात घट्ट धरते आणि म्हणते, काही हरकत नाही, माणूस आहे, चुका कोणाकडून होत नाहीत. आता आपण हे कसं निस्तारूया ते बघू. तुमच्या सर्वात वाईट काळात जेव्हा तुम्ही स्वतःला दोष देत असता तेव्हा हीच व्यक्ती तुमच्यातील चांगुलपणाची तुम्हाला आठवण करून देते. तुमच्या अपयशातही जी व्यक्ती तुमच्यासोबत खंबीरपणे उभी राहते तीच तुमच्यावर जीवापाड प्रेम करत असते. तुमच्या चुकांना पदरात घेणारी ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात एक मानसिक स्थिरता निर्माण करते, कारण त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे संकेत नंबर आठ, सुरक्षितता आणि आनंदाला प्राधान्य. मानसशास्त्र असं सांगतं की प्रेमाची खरी ओळख ही नात्यात तुम्हाला किती सुरक्षित वाटतं यावरून होते. मनापासून प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासाठी एका सुरक्षित कवचासारखी असते. तुमच्या शारीरिक सुरक्षेची काळजी घेणं तर ओघाने आलंच, जसं की तुम्ही रात्री घरी पोहोचलात की नाही याची खातरजमा करणं, पण त्यापेक्षाही महत्वाची असते ती तुमची भावनिक सुरक्षितता. त्यांच्यासोबत असताना तुम्हाला भीती वाटत नाही, तुम्हाला संशय येत नाही किंवा तुम्हाला स्वतःचं मत मांडताना दहा वेळा विचार करावा लागत नाही. त्या व्यक्तीला हे ठाऊक असतं की तुमचा आनंद कशात आहे आणि तो आनंद टिकवण्यासाठी ते प्रयत्नांची पराकाष्ठा करतात. समजा एखाद्या ठिकाणी तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर ती व्यक्ती तिथून लगेच निघायला तयार होते. तुमच्या चेहऱ्यावरचं हसू टिकवण्यासाठी ती व्यक्ती स्वतःचे दुःख बाजूला ठेवू शकते. ज्या व्यक्तीच्या सहवासात तुम्हाला जगातल्या सर्व संकटांपासून लांब असल्यासारखं आणि मनापासून आनंदी वाटतं, तर समजून जा की ती व्यक्ती तुमच्यावर नितांत प्रेम करत आहे. तुमचा आनंद जपणारी ही व्यक्ती तुमच्याशी कधीही खोटेपणाचं नाटक करत नाही, कारण तुमच्या नात्यात सर्वात जास्त महत्त्वाचं असतं ते म्हणजे तुमच्यासमोर खरं असणं. आजच्या जगात प्रत्येकजण मुखवटे घालून वावरत असतो. आपण जगाला नेहमी आपलं बेस्ट रूप दाखवतो, पण मनापासून प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासमोर पूर्णपणे निशस्त्र असते. ती व्यक्ती तुमच्यासमोर तिचे अश्रू लपवत नाही, तिची भीती लपवत नाही किंवा तिचे बालिशपणाचे स्वभावही लपवत नाही. जगासमोर जी व्यक्ती खूप कणखर असेल तीच व्यक्ती तुमच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू शकेल. जेव्हा एखादी व्यक्ती तिच्या आयुष्यातील सर्वात गुप्त गोष्टी, तिचे भूतकाळातील धक्के आणि तिचे भविष्यातील स्वप्ने तुमच्याशी शेअर करते, तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की त्यांचा तुमच्यावर स्वतःच्या प्राणापेक्षा जास्त विश्वास आहे. त्यांच्या मनात ही खात्री असते की तुम्ही त्यांना जज करणार नाही, ते जसे आहेत तसंच स्वतःला तुमच्या समोर मांडतात, कोणत्याही फिल्टर शिवाय. हा पारदर्शकपणा प्रेमाच्या सर्वात शुद्ध स्वरूपाचा संकेत आहे. जेव्हा कोणीतरी तुमच्यासमोर आपलं मन पूर्णपणे उघड करतं, तेव्हा समजून जा की तुम्ही त्यांच्यासाठी जगातील सर्वात खास व्यक्ती आहात. खरेपणा आणि पारदर्शकता ही नात्याची ताकद आहे. पण हे नातं काळानुसार फिकं पडू नये म्हणून जी गोष्ट ती व्यक्ती रोज करते ती म्हणजे प्रयत्नांमध्ये सातत्य. अनेकांना असं वाटतं की एकदा नातं जुळलं की काम संपलं, पण खरं प्रेम करणाऱ्या व्यक्तीसाठी ते नातं म्हणजे रोज जोपासायचं एक रोपटं असतं. त्यांच्या प्रयत्नांमध्ये कधीही खंड पडत नाही. मग तुमच्या नात्याला एक वर्ष झालं असो वा दहा वर्ष, त्यांची तुम्हाला हसवण्याची पद्धत, तुमची काळजी घेण्याची वृत्ती आणि तुम्हाला स्पेशल फील करून देण्याची जिद्द कमी होत नाही. प्रयत्नांमधील हे सातत्यच सांगतं की त्यांचं प्रेम किती खोलवर रुजलेलं आहे. ते कधीही नात्याला टेकन फॉर ग्रांटेड धरत नाही. तुमच्यात वाद झाले असले तरी संवाद साधण्याचा प्रयत्न सोडत नाहीत. आज जेवण काय केलं इथपासून ते तुझा आजचा दिवस कसा गेला इथपर्यंत त्यांचा रस हा केवळ शिष्टाचार नसून तुमच्या आयुष्यातील सहभागी राहण्याची त्यांची तळमळ असते. ज्या व्यक्तीच्या प्रयत्नांमध्ये काळानुसार थंडावा येत नाही, तर उलट अधिक प्रगल्भता येते, ती व्यक्ती तुमच्यावर मनापासून प्रेम करत असते. प्रयत्नाचं हे सातत्य खरं तर एका खोलवर दडलेल्या भावनेतून येत असतं, जिथे त्या व्यक्तीला एक गोष्ट मनापासून वाटत असते, ती म्हणजे मी निघून जाण्याची भीती. हा अकरावा आणि सर्वात हळवा संकेत आहे. मनापासून प्रेम करणारी व्यक्ती जरी वरून कितीही शांत दिसत असली तरी त्यांच्या मनाच्या एका कोपऱ्यात तुम्हाला गमावण्याची एक सुप्त भीती नेहमी असते. ही भीती संशयातून येत नाही, तर ती तुमच्याबद्दल असलेल्या अथांग ओढीतून येते. त्यांना हे ठाऊक असतं की तुम्ही त्यांच्या आयुष्याचा असा भाग बनला आहात की तुमच्याशिवाय त्यांचं जग शून्य होईल. जेव्हा तुमच्यात मोठे वाद होतात तेव्हा ही व्यक्ती सर्वात आधी माफी मागायला तयार होते, कारण त्यांचा अहंकार तुमच्यापेक्षा मोठा नसतो. त्यांना आपली चूक असतानाही झुकणं मान्य असतं, कारण त्यांना वाद जिंकण्यापेक्षा माणूस जिंकणं जास्त महत्वाचं वाटतं. तुमच्या डोळ्यात पाणी आलं की ती व्यक्ती अस्वस्थ होते, कारण तुमचं दुःख त्यांना गमावण्याच्या भीतीकडे घेऊन जातं. ही भीतीच त्यांना अधिक नम्र, अधिक प्रेमळ आणि अधिक प्रामाणिक बनवते. जर एखाद्याच्या डोळ्यात तुम्हाला गमावण्याची भीती आणि तुम्हाला जपण्याची धडपड एकत्र दिसत असेल तर समजा की त्या व्यक्तीने त्यांचं संपूर्ण हृदय तुमच्या नावे केलं आहे. तर मित्रांनो, हे होते अकरा गुप्त संकेत जे सांगतात की समोरची व्यक्ती तुमच्यावर शब्दापलीकडे जाऊन मनापासून प्रेम करते. प्रेम ही एक अशी भाषा आहे जी कानाने नाही तर मनाने ऐकली जाते आणि डोळ्यांनी वाचली जाते. जर तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती असेल ज्याच्यामध्ये तुम्हाला हे संकेत